आज धुळे जिल्हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाची बैठक पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड अर्जुन कोळी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न झाली आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राज्याचे जे काही निर्णय झाले त्या निर्णयाची माहिती या ठिकाणी देण्यात आली. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या याच्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबत चर्चा झाली आणि शिरपूर मतदारसंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने विधानसभा निवडणूक लढेल असा ठराव एकमताने या ठिकाणी मंजूर करण्यात आला आणि तो प्रस्ताव राज्य कमिटीकडे देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे भारतीय कम्युनिस्ट पक्षाने राज्याने निर्णय घेण्यात आलेला आहे की येणाऱ्या काळात जातनिहाय जनगणनेचा परिषद आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये घ्याव्यात. आरक्षणावरती जे काही भांडणं सुरू आहे त्याचं उत्तर जे आहे ते पन्नास टक्केच्या आरक्षणाचा कॅप उठला पाहिजे आणि त्याचप्रमाणे जातनिहाय जनगणना होऊन या देशामध्ये प्रत्येक जातीची काय परिस्थिती आहे याची खरी आकडेवारी आली पाहिजे. टिकणारं आरक्षण कुणाला पाहिजे असेल तर ते जातनिहाय जनगणना केल्याशिवाय मिळू शकत नाही आणि कॅप निघाल्याशिवाय मिळू शकत नाही. म्हणून हे सर्व जनजागरण पक्षाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये करणार आहोत. त्याचप्रमाणे जातीच्या धर्माच्या नावावरती भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष महाराष्ट्रामध्ये भांडणं लावतायत, म्हणून जनतेचे खरे प्रश्न बाजूला सारले जात आहेत. शेतकऱ्यांचे आज प्रश्न तीव्र होत आहेत, शेतमजुरांचे प्रश्न तीव्र आहेत. मानधनावर काम करणाऱ्या आशा गटप्रवर्तक असतील, अंगणवाडीच्या महिला असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, शेतमजूर असतील, यांचे प्रश्न तीव्र आहेत. हे सगळे प्रश्न घेऊन येणाऱ्या तीस तारखेला आम्ही प्रत्येक जिल्हा कचेरीवरती आंदोलन करणार आहोत. या देशामध्ये काम करणारे कंत्राटी कर्मचारी, मानधनावरच्या कर्मचाऱ्यांना किमान वेतन हे एकवीस हजार रुपये मिळालं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये शब्द दिला जातो पण पाळत नाहीत. गटप्रवर्तक जे आरोग्य अभियानात काम करतात त्यांना दहा हजार रुपये प्रस्ताव मंजूर केला होता की दहा हजार रुपयाची आम्ही पगार वाढ देऊ, मात्र त्यांना निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी फक्त एक हजार रुपये दिलेले आहेत. त्या महाराष्ट्रातल्या सदतीसशे गटप्रवर्तक आक्रोश करतायत, सरकार मात्र फसवणूक करतंय. महाराष्ट्रामध्ये लाडल्या बहिणीची योजना आणून सरकारने महिलांचा विकासाची भूमिका घेतली, त्याचा आम्ही स्वागतच करतो. परंतु ज्या काम करणाऱ्या कष्टकरी महिला आहेत, श्रम करणाऱ्या महिला आहेत, त्यांचं शोषण सरकारने करू नये, त्यांना सुद्धा लाडल्या म्हटलं पाहिजेत आणि या सर्व काम करणाऱ्या भगिनींना किमान वेतन एकवीस हजार रुपये दिलं पाहिजे. कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा गटप्रवर्तकांना दिला पाहिजे आणि या कंत्राटी मानधनावरच्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेतलं पाहिजे. या भूमिका आमच्या आहेत आणि म्हणून तीस ऑगस्टला जिल्हा कचेरीवरती भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आयटक, किसान सभा सर्व संघटना एकत्र येऊन हा आक्रोश करतील आणि आर्थिक प्रश्नावरती सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ही राज्यव्यापी कृती करणार आहोत. हा निर्णय सुद्धा कम्युनिस्ट पक्षाने घेतलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पंधरा जागा कम्युनिस्ट पक्ष लढणार आहे. या संदर्भातली राज्य काउन्सिलमध्ये चर्चा झालेली आहे आणि हे सर्व चर्चा झालेली असताना महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये इंडिया आघाडीचा घटक भारतीय कम्युनिस्ट पक्ष असल्यामुळे आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. पस्तीस दिवस आयटकच्या वतीने जनजागरण यात्रा सर्व जिल्ह्यामध्ये केली होती. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने भाजप हटाव देश दे बचावचा नारा देत तालुक्यात तालुक्यात गावागावात आम्ही मोहीम राबवली होती. याची सुद्धा दखल महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेऊन कम्युनिस्ट पक्ष डाव्या पक्षांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये योग्य जागा देऊन सन्मान करावा आणि हे जातीवादी, धर्मांधवादी, संविधान विरोधी असलेलं सरकार, महायुतीचं सरकार, भाजपचं सरकार याचा पराभव केला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या देशामध्ये ई पी एस पंच्याण्णवचे जे पेन्शनर्स आहेत त्यांना नऊ हजार रुपये पेन्शन किमान महागाई भत्त्याचं लागू करू असं आश्वासन केंद्र सरकारने दिलं. सातत्याने त्यांना फसवतायत म्हणून संपूर्ण या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जवळपास पाच लाख पेन्शनरांनी भाजप हटावचा नारा दिला होता. त्या पेन्शनरांना सुद्धा किमान पेन्शन नऊ हजार रुपये ई पी एस पंच्याण्णवच्या यांना मिळाली पाहिजे आणि अन्यथा ते सुद्धा येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करणार आहेत. तीस तारखेच्या आंदोलनामध्ये ते सुद्धा सहभागी होतील. हा निर्णय आम्ही घेण्यात आलेला आहे. पक्षाला शंभर वर्ष सव्वीस नोव्हेंबर जानेवारी डिसेंबरपासून शंभरावं वर्ष सुरू होत आहे, म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा सन्मान करणार आहोत आणि जिल्ह्याच्या सर्व इतिहास लिहिण्याचा जबाबदारी कम्युनिस्ट पक्षाचे शंभर वर्षाचा इतिहास प्रत्येक जिल्हा लिहिणार आहे आणि ते जिल्ह्याचं लिहून झाल्यावरती महाराष्ट्रामध्ये राज्याचा सुद्धा एक महाग्रंथ कम्युनिस्ट चळवळीचा आणि शंभर वर्षाचा आम्ही तयार करणार आहोत. त्यासाठीची सुद्धा चर्चा आज आम्ही केलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात शेतकरी कष्टकऱ्यांच्या प्रश्नावरती तीव्र भूमिका घेऊन रस्त्यावर उतरणार आहोत. आज क्रांतिसिंह नाना पाटील भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे खासदार होते, किसान सभेचे देशाचे अध्यक्ष होते. त्यांच्या जन्मदिनी आम्ही आज निर्धार केलेला आहे की किसान सभेच्या वतीने सुद्धा आम्ही वीस हजार पेक्षा अधिक मेंबरशिप या जिल्ह्यामध्ये करणार आहोत. महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे कॉम्रेड हिरालाल परदेशी राज्याचे किसान सभेचे अध्यक्ष आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुद्धा जनजागरण येणाऱ्या काळात सभासद नोंदणीची मोहीम आम्ही राबवणार आहोत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावरती उतरणार आहोत. हे सर्व निर्धार आजच्या या जिल्हा कमिटीच्या बैठकीमध्ये करण्यात आलेले आहेत.